मित्रांनो, दोन वर्षापूर्वी केलेल्या माझ्या सुशील हिम्मतसिंगका शाळेच्या व्हिडिओनंतर देशातल्या नाही तर जगातल्या कानाकोपऱ्यात असलेल्या मित्रांनी इच्छा व्यक्त केली की आता आम्हाला आमचं कॉलेज बघायचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला घेऊन जातोय आपल्या जानकीदेवी बजाज कॉलेज ऑफ सायन्समध्ये. आता जरी त्याला बजाज सायन्स कॉलेज म्हणत असले तरी आपण त्याला जेबीच म्हणूया. मित्रांनो, कॉलेज हा आपल्या आयुष्यातला अतिशय जिव्हाळ्याचा विषय असतो, कारण इथेच आपल्या घट्ट मैत्र्या होतात, कुणाकुणाची नातीसुद्धा बनतात आणि हो, इथे आपण जसे वागू त्यानुसार आपलं आयुष्य घडतं, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. वाह, काय मस्त झालं आहे कॉलेज. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या I mean आपल्या जानकीदेवी बजाज म्हणजेच जे बी कॉलेज ऑफ सायन्समध्ये. दोन हजार सातमध्ये मी याच कॉलेजमधून बी एस सी पासआउट झालो, म्हणजेच आता अठरा एकोणीस वर्षानंतर मी या कॉलेजमध्ये येत आहे. काल रात्रीपासून एक थोडी एक्साइटमेंट आहे आणि सोबत एक ऑकवर्डनेस पण आहे की एवढ्या वर्षानंतर मला इथे कोणी ओळखतील का ते बघूया. जेवढं शक्य होईल तेवढं कॉलेज दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. मी बघू शकतो की बरंचसं चेंज झालेलं आहे, पण त्या काळच्या बिल्डिंगची ओरिजिनॅलिटी आणि ऑरा त्याला कुठेही धक्का पोचलेला नाही आहे. चला, तुम्ही स्वतःच्या डोळ्यानेच बघून घ्या ना. ही बघा, कॉलेजमध्ये एंट्री घेतल्याबरोबर जी दिसते ती आपली विंटेज बिल्डिंग. मला वाटतं ही जागा बऱ्याच जणांना आठवत असेल, कारण इथे बऱ्याच स्टुडंट्सचं, स्पेशली बायोलॉजी ग्रुपच्या स्टुडंट्सचं ग्रुप डिस्कशन इकडे चालायचं. रेसेसमध्ये टिफिन असो किंवा मग गॉसिपिंग, हे सगळं इथे चालायचं. कधी कधी वाटतं ना की एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू कळण्यासाठी काही काळ जाऊ द्यावा लागतो. आता बघा, या पाथवरून मी कॉलेज टाईममध्ये शेकडोंदा गेलो असेल, पण तेव्हा एवढा काही भारी फील वाटत नव्हता. आणि आज बघा, इतक्या वर्षानंतर इथून चालताना इतक्या इमोशन्स दाटून येत आहे, इतक्या आठवणी सरसर करत समोर येत आहे. हे बघा, आता आपण आलो आहे ज्युनियर कॉलेजच्या फिजिक्स लॅबकडे. शाळेतून ताजे ताजेच कॉलेजमध्ये आल्यानंतर काय वेगवेगळे ॲपरेटस आणि एक्सपेरिमेंट्स इथे करायला मिळाले. ही तुमची बॉटनीची लॅब, एका विज्ञान प्रदर्शनीचा सेटअप इथे लागलेला आहे. आणि ही आपली केमिस्ट्रीची लॅब. मला तर ही लॅब म्हणजे फक्त आणि फक्त टायट्रेशनच आठवत आहे. आणि हे बघा आपले करण अर्जुन, दो भाई दोनो तबाही. मला असं वाटतंय की कॉलेज लाईफमध्ये केमिस्ट्री हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असावा, कारण कॉलेजमध्ये असलेल्या वेगवेगळे ग्रुप जसं P C M, P C B, C B Z, fisheries या सगळ्या विद्यार्थ्यांचा एक कॉमन विषय असतो, तो म्हणजे केमिस्ट्री. आणि केमिस्ट्री म्हटलं तर ते असंख्य केमिकल्स, त्यात आपले दोन फेवरेट एच सी एल आणि H two S O four. आणि हे इकडे ना हे इकडे ना तो एक घाणेरडा वास मारणारा एच टू एस गॅस म्हणजेच हायड्रोजन सल्फाईड गॅस तयार करण्याचं एक ॲपरेटस होतं. काय बुवा त्याचं नाव, होप्स ॲपरेटस और नाही, कीप्स ॲपरेटस, येस, कीप्स ॲपरेटस इथे असायचं. आणि केमिस्ट्री म्हटलं तर तो शेकडो एलिमेंट्स असलेला पिरियडिक टेबल पण आला. काय ते third row elements, lanthanides, actinides, radioactive elements. आता मी एक ओळ बोलतो, बघा तुम्हाला काही लक्षात येतं का? स्कटी वक्रमन फेकुनी कुजन. तुम्ही म्हणाल हा कोणता संस्कृतचा श्लोक आहे, पण पिरियडिक टेबलमध्ये असलेल्या ट्रान्झिशन एलिमेंट्स जसं की scandium, titanium, vanadium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper आणि झिंक यांना लक्षात ठेवण्यासाठी आमचे त्यावेळेचे सर डॉक्टर रविशंकर राऊत यांनी ही ट्रिक सांगितली होती. I am sure Raut sir जर हा व्हिडिओ बघत असतील तर हा पार्ट बघून त्यांना नक्कीच खूप आनंद होईल आणि म्हणतील, वाह काय शिकवलं मी, पोट्टे अजून पण विसरलेले नाही आहेत. चला आपण थोडं लॅबमध्ये जाऊया. केमिस्ट्री डिपार्टमेंट आता वर शिफ्ट झालेला आहे, आधीपेक्षा वेल इक्विप्ड आणि मॉडर्न. हे बघा ॲप्रॉन वगैरे घालून टेस्ट करत आहे. आणि मग मला पण माझ्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा मोह आवरला नाही आणि मी पण थोडा वॉल्टर व्हाईट बनण्याचा प्रयत्न केला. वा, मजा आली. ही आपल्या कॉलेजची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आणि चला आपण आता थोडं प्रिन्सिपल सरांना भेटून घेऊ. नाही कमी सर?
अरे स्वप्नील ये.
आपल्या सोबत आहे professor Shri Pradeep Tekade sir, J B science कॉलेजचे प्रिन्सिपल. सर, सगळ्यात पहिले अभिनंदन for being the most deserving principal of this college.
धन्यवाद धन्यवाद. चला, welcome welcome to your alma.
मला वाटतं तुम्ही यंगेस्ट असाल ना या जेबीच्या हिस्ट्रीमधले?
हा, मी स्वतःला यंगेस्ट समजतो.
<laughs> तुमचा जास्त वेळ न घेता एक विचारायचं आहे की दोन हजार चारचं तुमचं जॉईनिंग आहे ना?
हो,
तर या दोन हजार चारपासून ते आतापर्यंतच्या या काळामध्ये तुम्ही जे बदल झाले कॉलेजमधले त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहे असं मी मानतो. तर या बदलांबद्दल तुम्ही काय सांगाल? काय कॉलेजमध्ये नवीन उपक्रम होत आहेत त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खरं म्हणजे हे जे शिक्षा मंडळ संचालित आपलं बजाज विज्ञान महाविद्यालय आणि तुमच्या वेळेसचं जे बी कॉलेज, आता सध्या महाविद्यालयामध्ये नऊ सब्जेक्टमध्ये अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम आणि पाच सहा सब्जेक्टमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम आणि चार सब्जेक्ट्समध्ये केमिस्ट्री, बॉटनी, झुऑलॉजी आणि मायक्रोबायोलॉजीमध्ये पी एच डीचे प्रोग्राम्स आपल्याकडे चालत आहेत आणि जवळपास तीस सर्टिफिकेट प्रोग्राम पण आपण याशिवाय चालवतो आहे.
जे बी. अच्छा अच्छा.
आणि आता आम्ही एक ॲल्युमनाय लेक्चर सुरू सिरीज सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये आपले जे माजी विद्यार्थी आहेत, आपापल्या क्षेत्रामध्ये जे चांगलं काम करत आहेत, त्यांचं जसं जमेल तसं की ऑफलाईन किंवा मग ऑनलाईन लेक्चर आम्ही ऑर्गनाईज करतो, जेणेकरून आपले जे आता विद्यार्थी आहेत त्यांना गायडन्स मिळेल.
हम्म, हम्म. हां. अच्छा. हम्म. मला शेवटी तुम्हाला एक विचारायला आवडेल की तुमच्या टेन्युअरमधल्या कोणत्याही तीन इन्फ्लुएन्शियल स्टुडंटची नावं घ्या, जेणेकरून तुमच्या तोंडून त्यांचं नाव ऐकल्यावर खूप भारी वाटेल.
तुमच्या बॅचचं जर सांगायचं तर तू तर आहेसच आणि आणि एक रमाकांत शर्मा तुमच्या बॅचला.
<laughs> रमाकांत शर्मा, येस. रमाकांत शर्मा आता स्कॉटलँडमध्ये आहे बहुतेक.
हां हां हो हो.
हा.
आणि एक विशेष मला तुला सांगायला आवडेल की आपल्या आपलं कॉलेज ऑटोनॉमस झालेलं आहे, तर आपलं कॉन्व्होकेशन आपणच करतो.
हम्म, हम्म.
तर त्या कॉन्व्होकेशनमध्ये गेस्ट म्हणून आपण कोणालाही न बोलवता आपले माजी विद्यार्थी जे आहे त्यांनाच बोलवतो.
हम्म. हम्म. हम्म.
यावर्षीच्या कार्यक्रमाला doctor Hote, professor Hote, he is from I I T Roorkee, ते आपले स्टुडंट आहेत.
हम्म. अच्छा.
हां, ते येणार आहेत.
दोन राहिले तरी एक रमाकांत झाला.
रमाकांत आणि स्वप्नील झाला.
तुमच्या बॅचचे जर तीन सांगायचे तर, आणि एक मला साईनाथ जो आता मला वाटतं ते हां,
Yes, he is in मंत्रालय, मंत्रालयामध्ये डेस्क ऑफिसर आहे.
हो, तुमच्या बॅचची विशेष म्हणजे.
तर हां, thank you sir, तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल.
हां, चला, तू आलास, खूप चांगलं वाटलं आणि असाच महाविद्यालयामध्ये येत चल आणि आपल्या विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन करा.
हां, हो हो, बिलकुल, शुअर.
धन्यवाद.
तर हे होते आपले principal sir Shri Tekade sir. त्या काळात सरांचा काय जलवा होता रे बाबा. एकतर दिसायला कमालीचे हँडसम, त्यातल्या त्यात शिकवणं एकदम भारी. सर म्हणजे एकदम कम्प्लीट पॅकेज होते. तुम्हाला आठवत असेल या जागी आपल्या कॉलेजचा जो ॲन्युअल डे किंवा ज्याला आपण कॉलेज डे म्हणायचो तो व्हायचा. खूप असा रंगारंग किंवा फॅन्सी नाही, पण ठीक आहे, मजा यायची. बाय the way, Ramakant आणि मी कॉलेज डेच्या तिन्ही वर्षाच्या क्विज कॉन्टेस्टचे विनर होतो बरं का. त्यावेळेसचं आमचं जनरल नॉलेज म्हणजे नेक्स्ट लेवलचं होतं. पण असो, इकडे बघा, इकडे लायब्ररी झालेली आहे. डॉक्टर दामले जे आपल्या कॉलेजचे सगळ्यात पहिले प्रिन्सिपल होते त्यांच्या नावाने लायब्ररी तयार झालेली आहे. आपण थोडं आत जाऊया. वा, लायब्ररीचं रूप बघा किती बदललेलं आहे, एकदम सुटसुटीत आणि हायटेक, आणि सोबत प्रशस्त अशी रीडिंग रूम पण. बरं तुम्ही मला सांगा, या रॅकमध्ये तेव्हाच्या काळात असलेल्या स्पोर्ट्स स्टार मॅगझिनमधले पोस्टर्स कुणी कुणी चोरले? मी एकदा स्टीव्ह वॉचं चोरलो होतं, ते मी कन्फेस करतो. आणि आपल्या सोबत आहे आता professor Bagade sir, H O D of physics department. Sir, same प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तीन इन्फ्लुएन्शियल स्टुडंट तुमच्या टेन्युअरमधले.
मी प्रामुख्याने तीन विद्यार्थी जे मला असं वाटतात, त्यात पहिला रमाकांत शर्मा.
रमाकांत शर्माचं ऑलमोस्ट सगळ्यांनी नाव घेतलं.
हा हा एक असा विद्यार्थी होता की जो शिकण्यासोबत काहीतरी नवीन करण्यात किंवा आपले इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये पण भाग घेण्यात त्याचा खूप इंटरेस्ट असायचा आणि आजच्या परिस्थितीत तो एका मोठ्या कंपनीत इंग्लंडमध्ये रिसर्च सायंटिस्ट या पदावर कार्यरत आहे.
हां,
दुसरा विद्यार्थी आपला कार्तिक गोखे नावाचा एक विद्यार्थी होता. सध्या तो एरिस, जे जिथे भारतातला सगळ्यात मोठा टेलिस्कोप आहे, ऑब्झर्व हां, इथे तो एक पी एच डी स्टुडंट म्हणून तो काम करत आहे.
नैनितालला बहुतेक. हां, अच्छा,
आणि तिसरा विद्यार्थी तो म्हणजे चेतन बकाले. हा एक अत्यंत सामान्य विद्यार्थी होता, पण असा आहे की त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये इंटरेस्ट होता.
yes
सध्या तो Reserve Bank of India, Mumbai इथे तो मॅनेजर या पदावर कार्यरत आहे.
yes yes Mumbai. Thank you sir, thank you.
Thank you very much.
आणि इकडे बघा, एक ॲस्ट्रो क्लब म्हणून आहे.
बघूया काय आहे इकडे. नमस्कार सर, आपल्या सोबत आहे डॉक्टर टिपले सर, ज्यांनी हा ॲस्ट्रो क्लब इथे स्थापन केलेला आहे. आपण त्यांना विचारू याबद्दल. काय सांगाल सर ॲस्ट्रो क्लबबद्दल?
ॲस्ट्रो क्लबची संकल्पना अशी होती की मी जेव्हा शिकत असताना डॉक्टर आपटे सरांचं मला फार गायडन्स लाभलं या बाबतीत. त्यांनी मला जे अवकाशाबद्दल शिकवलं ते माझ्या मुलांना मला शिकवता यावं यासाठी दोन हजार सतरा साली ॲस्ट्रो क्लबची स्थापना करण्यात आली. याच्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे प्रोग्राम्स घेतो. सगळ्यात महत्त्वाचा जो आमचा हेतू होता, कारण की त्यावेळेस आमच्याजवळ फक्त एक गव्हर्नमेंटने दिलेला हा टेलिस्कोप होता, जो की अठराशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली मिळालेला होता. आमच्याकडे दुसरा तिसरा कुठला टेलिस्कोप नव्हता, म्हणून आमच्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी हा eight inch reflecting Dobson mount telescope बनवला. आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे हा टेलिस्कोप मोस्टली वेस्टपासनं बनवलेला आहे. सत्तावीस जानेवारीला सगळ्या स्कूलसाठी व कॉलेजेससाठी आम्ही एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना ज्युपिटर, सॅटर्न आणि चंद्रमाचे टेलिस्कोप थ्रू दर्शन करू घडवून आणणार आहोत.
खूप छान उपक्रम आणि खूप छान कन्सेप्ट आहे सर, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
कॉलेजचा हा एक कॉर्नर पण बऱ्याच जणांना आठवत असेल. आपल्या ॲडमिशन्स, सगळ्या प्रकारचे फॉर्म सबमिशन्स हे सगळे या इथल्या विंडोजमध्ये व्हायचे, आठवतंय? अरे इकडे बघा काय आहे, ॲल्युमनी कॉरिडोर. इथे तर आपल्याला हक्कानी बसता येईल आता. एकच शब्द, सुंदर. सुंदर झालेला आहे कॉलेज. आता मात्र हेवा वाटत आहे, आमच्या वेळेस एवढं सुंदर नव्हतं. <laughs> चला तुम्हाला आणखी दाखवतो. बॉटनी आणि झुलॉजीचं मिळून इथे लाईफ सायन्स डिपार्टमेंट ओपन झालेलं आहे. इथल्या मुलांना मात्र आम्ही मॅथ्सवाले खूप जळायचो, कारण दरवर्षी हे लोक एक्सकर्शन टूरच्या नावाखाली मस्त मसुरी, मनाली, नैनिताल इथे फिरायला जायचे आणि आम्ही बसायचो साईन थिटा टॅन थिटा करत. हे मायक्रोबायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी हे डिपार्टमेंट तेव्हाच ओपन झालं होतं. आणि हे माझं favourite sports department, ball badminton हा जे बीमधला सगळ्यात फेवरेट गेम आहे. श्री विनोद गरड सर यांच्या मार्गदर्शनाखाली जे बीची बॉईज आणि girls team inter collegiate champion राहिलेली आहे. आणि ही कलाकारांची आवडती जागा कलानिकेतन. आपल्या कॉलेजचे कलाकार बघा.
रोम रोम तेरा नाम पुकारे, एक हुए दिन हमारे, हमसे हम ही छिन गए जब से देखे नैन दीवाने सजदा। आज खुशी से पागल है, ऐ जाने वफा तुम खूब मिले, ऐ जाने वफा तुम खूब मिले, दिल क्यों ना बने पागल, क्या तुमने अदा पाई, ये देख के दिल झूमा, ली प्यार ने अंगड़ाई, तुझ्या बंद धुंध वारा, दाटी फुली तुझा इशारा, देहावर फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा.
हाय, कसले भारी गातात. I am feeling jealous, कारण आमच्या वेळेस मूवीजचे सॉन्ग गायला अलाव नव्हते करत. बरं असो, मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे क्लासरूम्स एरियामध्ये आणि मला तुम्हाला माझी फेवरेट क्लासरूम दाखवायची खूप इच्छा होत आहे. चला. वीस वर्षापूर्वी ज्या क्लासरूममध्ये बसायचो त्याच क्लासरूममध्ये परत एकदा बसण्याचा फील खूप भारी आहे. मी आज माझे सगळे फ्रेंड्स रमाकांत, विनोद, साईनाथ, शुभांगी, प्रीती या सगळ्यांना खूप मिस करत आहे. दोन हजार चारमध्ये आम्हा विद्यार्थ्यांचं ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्यामध्ये English speaking, group discussion, stage daring यासारख्या कलागुणांना विकसित करण्यासाठी इंग्लिशचे सर श्री स्नेहल माकनवार सर यांनी एक रिमेडियल इंग्लिश नावाचा उपक्रम सुरू केला होता. आणि बिलीव्ह मी, त्या उपक्रमाचा आम्हाला एवढा फायदा झाला. मला हे सांगायला आनंद वाटेल की त्या क्लासमध्ये असलेले सगळेच विद्यार्थी आज आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करत आहे. आणि आपल्या सोबत आहे नन अदर दॅन स्वतः श्री स्नेहल माकनवार सर. सर नमस्कार.
स्वप्नील, अं, मी तुला थोडं करेक्ट करू इच्छितो. आता मी श्रीपासून डॉक्टर झालेलो आहोत.
Doctor doctor Makanwar sir, sir heartily congratulations.
I completed my P H D in year twenty twenty two and now I am called as Doctor Snehal Makanwar and I am looking for the patients like you always.
Great great great. वाह वाह वाह. <laughs> आणि अम, अ, मला सर तुम्ही एक क्लासमध्ये बोललेलं वाक्य आठवतंय, माहीत नाही तुम्हाला आठवत असेल का. तुम्ही बोलले होते की शिक्षक हा आईपेक्षा पण श्रेष्ठ असतो, कारण आई तर फक्त आपल्या मुलाला झोपवू शकते, पण शिक्षक हा वर्गातल्या सगळ्या मुलांना झोपवू शकतो. <laughs>
I will use only one sentence, that is, uh, God would not send mothers everywhere. Therefore, He has created uh, teachers.
तर अ, सगळ्यात पहिले thank you very much, तुम्ही आमच्यासाठी जे पण काही केलं.
Most welcome.
अ, बाकी अ, आपला रिमिडियलचा क्लास अजून पण सुरू आहेत का?
सुरू आहे, पण त्याला आम्ही थोडंसं वेगळं नाव दिलं आता.
अच्छा,
Now we call it as a English soft skill development workshop and we conduct it on regular basis.
okay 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 okay. कॉलेजमध्ये कोणत्या पण बॅचचे तीन इन्फ्लुएन्शियल स्टुडंटचे नावं घ्या, जेणेकरून तुमच्या तोंडून ते ऐकल्यावर त्यांना पण खूप भारी वाटेल.
Siddharth Sharma, Jyoti Kachlia, Ramakant Sharma and Swapnil Kamble.
Siddharth Sharma, yes, is. वा वा, हां, वा, नाही तीन ठीक आहे, इनफ. <laughs> हा, श- तर मित्रांनो, हे होतं आपलं J B college of science. I hope video बघताना तुम्हाला इथे फिरल्याचा फील आला असेल. संपूर्ण कॉलेज बघताना, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथल्या सुसज्ज लॅब बघताना थोडा हेवा वाटला तर खरा, पण असं पण वाटलं की इतक्या सोयीसुविधा असताना, त्यातल्या त्यात सोशल मीडियाचं डिस्ट्रॅक्शन असताना एवढ्या कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये मी टिकलो असतो का? पण असो, आता आपण आपापल्या क्षेत्रामध्ये वेल सेटल्ड आहोत, चांगलं करत आहोत, तर आता बिंग ॲल्युमनी म्हणून आपली जबाबदारी आहे की कॉलेजमधून निघणाऱ्या स्टुडंटला गाईड करणे. त्यासाठी मी तुम्हाला आवाहन करेल की तुम्ही कॉलेजचा ॲल्युमनी ग्रुप जॉईन करावा. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कॉलेजच्या जुन्या आठवणी, आवडते लेक्चरर्स, तुमच्या बॅच याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. परत भेटूया.